शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यावरती सोमवारी पैसे जमा होणार आहेत. जवळपास 2500 कोटी रुपयांचा अनुदान पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. जी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे, धनंजय मुंडे साहेब यांचा जो अधिकृत ट्विटर हँडल पेज आहे एक्सचा, त्यावरती देण्यात आलेला जो काही अपडेट आहे तो अपडेट या ठिकाणी समजून घेऊया. हे पैसे कोणत्या योजनेचे शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत हे समजून घ्या. मित्रांनो, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे 2500 कोटी अनुदान सोमवारी DBTद्वारे वितरित होणार असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. बघा, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे 2500 कोटी अनुदान सोमवारी DBTद्वारे वितरित होणार. तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मागची बाकी शून्य आणि पुढचे बिल शून्य असणारी वीज बिले लवकरच प्राप्त होतील असे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी यावेळी बोलताना आश्वासित केले आहे. आता या ठिकाणी समजून घ्या, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे 2500 कोटी अनुदान सोमवारी DBTद्वारे वितरित होणार आहे असा उल्लेख स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. धन्यवाद. आज ते थांबूया, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.